श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. रात्री अंथरुणावर पडून नामस्मरण केल्याने कोणते चमत्कारिक फायदे होतात ते पाहूया. मानवी जीवन म्हणजे एक गूढ आणि रहस्यमय प्रवास आहे, ज्यात सुख, दुःख, आशा, निराशा यांचे अनेक टप्पे येत असतात. दिवसभर आपण अनेक कामामध्ये व्यस्त असतो, धावपळ करतो. आपल्या मनावर विचारांचा, भावनांचा आणि जबाबदाऱ्यांचा मोठा ताण असतो. सर्व जबाबदाऱ्या आपण पाल पार पाडत अंथरुणावर रात्री शांतपणे विसावतो, तेव्हा एक क्षण आपल्याला आपल्या आत्म्याला परमेश्वराशी जोडले जाते. रात्री अंथरुणावर बसून केलेले नामस्मरण खरंच परमशांती हे देत असते. चला तर पाहूया, खरंच रात्री अंथरुणावर बसून जर नामस्मरण केले तर आपल्या मनाला परमशांती मिळते का? चला तर पाहूया त्याच प्रश्नाचे आज उत्तर. नामस्मरण म्हणजे केवळ देवाचे नाव उच्चारणे नव्हे, तर ते एक आध्यात्मिक विज्ञान आहे. प्रत्येक नामामध्ये एक विशिष्ट व्हायब्रेशन आणि एनर्जी असते. जेव्हा आपण शांतपणे एकाग्रचित्ताने नाव घेतो, तेव्हा त्या नामाची सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीराच्या आणि मनाच्या प्रत्येक कणामध्ये पोहोचते. दिवसभर साचलेली नकारात्मकता, तणाव आणि अनावश्यक विचार या नामाच्या पवित्र कंपनामुळे हळूहळू दूर होऊ लागतात. रात्रीच्या वेळी जेव्हा बाहेरचे जग शांत होते आणि आपल्याला मनाची चंचलता ही कमी होते, तेव्हा हे नाम अधिक प्रभावशाली ठरत असते. अंथरुणावर पडून नामस्मरण केल्याने आपले शरीर हळूहळू शिथिल होऊन मन सहजपणे ध्यान अवस्थेकडे वळू लागते. अनेक लोकांना रात्री शांत झोप लागत नाही. विचारांचे काहूर, टेन्शन, भीती त्यांना स्वस्थ झोपू देत नाही. अशा वेळी अंथरुणावर पडून केलेले नामस्मरण हे एका जादूच्या औषधाप्रमाणे काम करत असते. जेव्हा आपण डोळे मिटून देवाचे नाव घेऊ, तेव्हा आपले मन हळुवारपणे बाह्य जगातून आतल्या जगात हे प्रवेश करते. नामाच्या या लयबद्ध उच्चारामुळे मनाची भटकंती ती थांबते आणि मन स्थिर होतं. जसं एखादं लहान मूल आपल्या आईच्या कुशीत शांतपणे झोपतं ना, त्याचप्रमाणे आपलं मन परमेश्वराच्या नामाच्या आश्रयाने शांतीचा अनुभव हा घेत असतो आणि त्याला गाढ झोप म्हणजे कशी शांत झोप लागत असते. इतकेच नाही तर नामस्मरणाने आपल्या विचारांची दिशासुद्धा बदलते. सकारात्मक नामजपामुळे रात्रीची स्वप्नेसुद्धा सकारात्मक आणि शांत असतात. काही वेळा तर नामस्मरणाच्या गाढ अवस्थेत असताना परमेश्वराच्या कृपेने आपल्याला आध्यात्मिक संकेत किंवा मार्गदर्शन देखील मिळू शकते आणि ते आपल्या जीवनातील समस्यावर उपाय दर्शवते. रात्री अंथरुणावर पडून केलेले नामस्मरण हे आपल्या अंतर्मनाची शुद्धी करणारे असते. दिवसा आपण अनेक गोष्टी पाहतो, ऐकतो, बोलतो, ज्यामुळे आपले मन ते दूषित करत होत असतात. रात्री ही शुद्धीकरणाची वेळ असते. नामस्मरण केल्याने आपल्या मनावर साचलेले नकारात्मक विचार, राग, द्वेष, मत्सर, चुकीच्या भावना ह्या हळूहळू कमी होतात. मन शुद्ध झाल्यावर बुद्धी स्थिर होते आणि तेजस्वीसुद्धा होते.
आपल्याला आपल्या जीवनातील चांगल्या किंवा वाईट गोष्टीची जाणीव होते आणि आपले आत्मपरीक्षण करण्यास मन हे प्रवृत्त होते. हे नामस्मरण आपल्याला मी कोण आहे या मूलभूत प्रश्नाचा शोध घेण्यासही मदत करत असते. तर पहा, आध्यात्मिकदृष्ट्या रात्र ही अशी एक वेळ आहे जेव्हा नकारात्मक शक्ती अधिक प्रमाणात सक्रिय होण्याची शक्यता असते. भीती, चिंता किंवा कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा रात्रीच्या वेळी जास्त त्रास देऊ शकते. पण ज्या स्वामी भक्ताने श्रद्धा आणि विश्वासानं स्वामीचं नामस्मरण सुरू केलं आहे त्यांच्याभोवती एक दिव्य संरक्षणाचे कवच तयार होते. जणू परमेश्वर स्वतः आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी उभा राहतो. अंथरुणावर पडून नामस्मरण करणे हे परमेश्वराला पूर्ण शरण जाण्यासारखे आहे. हे देवा, आता मी तुझ्या आश्रयाला आलो आहे, असा त्यांचा भाव मनात निर्माण होतो आणि हाच भाव आपल्याला सर्व प्रकारच्या संकटापासून आणि नकारात्मक ऊर्जेपासून वाचवत असतो. यामुळे भक्त निर्भय होतो आणि त्याला परमेश्वराच्या अस्तित्वाची जाणीव होते. नामस्मरणाचे अंतिम ध्येय असे आहे की नामस्मरण हे अखंड व्हावे, म्हणजेच काय, ते प्रत्येक श्वासागणिक चालत राहावे. दिवसभर धावपळीमुळे हे शक्य होत नाही, पण रात्री अंथरुणावर पडून जेव्हा शरीर शांत होतं तेव्हा आपले मन नामात अधिक सहजतेने रमून जात असतं. या शांत क्षणामध्ये केलेले नामस्मरण हे आपल्या अंतर्मनात खोलवर रुजते आणि त्याचा परिणाम म्हणजे जेव्हा आपण झोपेत असतो तेव्हाही सूक्ष्म स्तरावर नामस्मरण सुरू राहते असे आपले संत सांगतात. सकाळी उठल्यावर आपल्याला एक विलक्षण शांती आणि ऊर्जा जाणवते. याचे कारण असे आहे की रात्रीच्या वेळी झालेले अखंड नामस्मरण. यामुळे आपले नामस्मरण हे केवळ रात्रीपुरते मर्यादित न राहता ते दिवसभर आपल्या नकळत सुरू राहते. श्वास घेताना आणि बाहेर सोडताना नाम आपोआप सुरू झाल्याची अनुभूतीसुद्धा आपल्याला येते. अशा प्रकारे अंथरुणावर पडून केलेले नामस्मरण हे अखंड नामस्मरणाचा पाया रचते. हे सर्व चमत्कारिक फायदे केवळ श्रद्धा आणि विश्वासावर आधारित आहेत. कोणत्याही कर्मकांडापेक्षा देवावर अढळ विश्वास हा खूप महत्त्वाचा असतो. जर नामस्मरण करताना मनात
शंका असेल तर त्याचे फळ पूर्णपणे मिळत नाही. पण जर एखाद्या व्यक्तीने पूर्ण समर्पण भावाने आणि प्रेमाने देवाचे नाव घेतले तर परमेश्वर त्याला निश्चितपणे अनुभव देतो. अंथरुणावर पडून नामस्मरण करताना आपले चित्त प्रेम आणि कृतज्ञतेने भरलेले असावे. दिवसभर परमेश्वराने आपल्यावर केलेल्या कृपेबद्दल त्याचे आभार मानावे. यामुळे आपले मन लगेच सकारात्मक होते. हा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर आपल्याला आपल्या आत्म्याला मिळालेली एक शांतीची अनुभूती आहे. त्यामुळे तुम्हाला कळलेच असेल की रात्री अंथरुणावर पडून नामस्मरण केल्याचे कोणते फायदे आहेत. त्यामुळे आजपासून तुम्ही रात्री अंथरुणावर पडून आपल्या इष्टदेवतेचं नामस्मरण नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.